साठवण हनुमंत करणी उड्डाण शीघ्र गमन राम कार्यार्था.
कार्यार्थ, कार्यार्थ. विसरणारी वस्तू आहे का? तोंडात ठेवलेली झोपेत सुद्धा आठवण राहते. जीवापासून, बिंबीच्या देठापासून कुठपर्यंत विसरणारी वस्तू नाही. कसं आहे? अरे, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुणी. नाही पाठ? माणसाला अशी आवड लागावं, अशी आवड लागावं परमार्थाची, की मग परमार्थासाठी माणसानं वेड व्हावा. आणि वेड सर, जो कोणत्याही क्षेत्रात, कोणी तुमच्या क्षेत्रात असू द्या, कोणी कोणत्या क्षेत्रात असू द्या, जो त्या क्षेत्रात माणूस वेडा होतो का, त्याचाच इतिहास होतो. धरू का सोडू का, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय. आमच्या इंगळे महाराज लय सुंदर दृष्टांत सांगायचे. परमार्थ करायला गेलं, त्याच्यात बी परवड नाही. ते तो दृष्टांत लांबीच आहे, 2 वाजले, मी काय तिकडे जाणार नाही. मच्छी पकड़ने को गया तो झांगा झुंगा, साधू बन गया तो उल्टा टांगा. अरे परवडतंय कशात पण? ओय.
नळणी तेथे अंगदाची वाट तेथे आला हनुमंतो सीता सुद्यार्थ
साधवया. नाही बापू, ध्येय असते, ध्येय. ध्येय वेड माणूस असतो, ध्येय वेड. ठीक आहे सरपंच? ध्येय वेड. याने बाकीचे सगळे सोबती संग घेतले होते, पण सोबती बी चांगले असावात ना. माणसाचं जीवन उद्ध्वस्त होतं संगतीमुळं, आणि माणूस माणसात बसतो संगतीमुळंच. उडी मारून आलं, डायरेक्ट लंकेला जाऊ शकत होतं, जाऊ शकत होतं. आता हे कुणाला माहिती आहे का नाही, पण साहेबांनी 100% माहिती असणार. 4 दिवसाखाली श्रीलंका ते भारत पोहून एक सोलापूरचा तरुण आलाय. समुद्र 10 तासात खाली. किती? सोलापूरचा मुलगा आहे साहेब, तुमच्या लक्षात बघा, फेसबुकला, टीव्हीला कुठं तरी त्याची गिनीज बुकात नोंद झाली आहे, वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड. खाली 10 तासात लंकेहून भारतात पोहत आलाय. म्हणजे एका एका उडीत तिथं जाऊ शकत नव्हता का? जाऊ शकत नव्हता का? हे जाऊ शकत होत. आमचे साधू संत मी एकटे परमार्थ करून घेऊ शकत होते. ते म्हणले नाही, या रे या रे, अरे सगळे मला सगळ्याला घेऊन जायचंय. आमची राधा एकटी बी कृष्णाला भेटू शकत होती. सगळ्याला घेऊन जायचं होतं. आणि जो सगळ्याला घेऊन जातो का त्याला पुण्य जास्त मिळतं. राधा एकटीच भक्ती करीत बसली असती तर राधेचा इतिहास झाला नसता. राधेबरोबर अनेक गवळणी होत्या ना, कुठे त्या? राधाच का? राधा सकाळी उठले, स्नान संध्या झाले, माठ भरला की म्हणायची चला गे कोण कोण ओय
चंद्रू राधा
चंद्रवळी आल्या का साऱ्या जणी.
गंगा यमुना चंद्रावळी
आल्या काग साऱ्या जणी मथुरेच्या बाजारा
आणि जाऊ चला. याला म्हणायचं भक्ती. खटनट यावे शुद्ध होणे जावे दौडी पिटी भावे.
शुद्ध होणे.
चला आता भक्ताच राहू द्या, एका राक्षसाचं सांगतो. हे तर पटन. राजा रावणानं सीता चोरून का नेली? बस मूळ मुद्द्याला जाऊ आता, हात घालू. राजा रावणा उद्धार करण्यासाठी नेली, सगळ्याला माहिती आहे. पण राजा रावणाला एकट्याचाच उद्धार करायचा होता तर पंचवटीला माणूस रामाच्या हाताने मारू शकत होता ना. ज्या माणूस कोणालाच खरं बोलत नाही, पण ही जी ब्रह्मदेवानं मारलेली गाठ आहे का, ही लोक एकामेकाला खरं बोलल्याशी सुटतच नाही कोण. बायको नवऱ्याला खरं बोलते, नवरा बायकोला बोलावंच लागतं, आतीलच नाही. मंदोदरीने विचारलं, म्हणजे मग इकडं कशाला आले, तुम्हाला उद्धार करायचा होता तर? ते म्हणलं येडीस तू. एक वळी बघा, युद्धकांडामध्ये 23व्या अध्यायात आहे ही ओळी. युद्धकांडात आपल्या आपल्या लक्षात धरा. पंचवटी सन्मुख जाता मीच पावितो सायुज्यता, सकळ कोळ उतार नरता आणि सीता
चोरुणी.
कशाला आणले?